घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऋषिकेशने जानकीच्या नावाने जानकी एंटरप्राइजेस हे कंपनी चालू केले हे कळल्यानंतर ऐश्वर्याच्या वडिलांचा चांगलाच तिळपापड झालेला असतो. आणि मग ऐश्वर्याचे वडील ऐश्वर्याला फोन करून म्हणतात, हे वेळचं टेंडर खूप मोठं असणार आहे आणि ऋषिकेश त्याची जानकी एंटरप्राइजेसमध्ये घुसवणार आणि सुमित्रा एंटरप्राइजेसला मागे खेचून त्याचा बोऱ्या वाजवणार. हे ऐकून ऐश्वर्यासुद्धा खूप चिडते. तर ऐश्वर्याचे वडील ऐश्वर्याला म्हणतात, आता आपल्याला काहीतरी करावं लागणार, पण वात कधी पेटवायची ते तू ठरव. तर ऋषिकेशने आपल्या नावाने दुसरी कंपनी चालू केली हे कळल्यानंतर जानकी खूप नाराज झालेली असते. जानकी सगळ्या रणदिवेंना एकत्र आणण्याचा प्रयत्न करत असते, पण ऋषिकेश असं काहीतरी करतो की त्यामुळं सगळाच प्लॅन फिसकटतो. तेव्हा मग जानकी मनाशीच म्हणते, काहीही झालं तर ही कसोटी मी जिंकणार. ह्या दोन कंपनीच्या मदतीने मी आता माझ्या माणसांना एकत्र आणणार. जानकी आणि सुमित्रा पुन्हा एकत्र येणार. मग आता ऐश्वर्याला कळलंय की ऋषिकेशने दुसरी कंपनी काढली जानकीच्या नावाने. मग आता ऐश्वर्याने तिचे वडील दोघे मिळून काय कटकारस्थान करतील हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.